shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भोगीच्या दिवशी चुकूनही खाऊ नका ही एक भाजी, आयुष्यभर भोग भोगावे लागतील, नकळत अनेक संकटांचा सामना देखील करावा लागेल. भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढं महत्त्व आहे एवढंच महत्त्व आपण काय खातो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. यामुळे या दिवशी चुकूनसुद्धा ही भाजी खाऊ नका. तर कोणती भाजी आहे ती याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. येत्या 13 जानेवारीला भोगी आहेत. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून साजरा केला जातो. पण भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकवावं म्हणून प्रार्थना केली जाते. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मोसममध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो. मग या मोसममध्ये शेतकरी bhogichibhaji आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. आता ही bhogichibhaji बनवत असताना आपण कोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत तसेच कोणत्या भाज्यांचा समावेश चुकूनही करायचा नाही. या भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय व सेवा केल्या तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असते. पण या भोगीच्या दिवशी आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. आता आपण जाणून बुजून या गोष्टी करत नाही, पण आपल्याला जर काही गोष्टी माहीत नसल्या तर आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होतात. तर या भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये तसेच काय करावे याबद्दलची सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत. आता या भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरीही चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचं फळ आपल्याला कित्येक पटीने मिळत असते.
कारण त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. आपल्याला या भोगीच्या दिवशी तिळाचं उटणं तयार करायचं आहे. आपण थोडेसे तीळ घ्यायचे आहेत. सफेद तीळ अगोदर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि अंघोळ करण्या अगोदर हे उटणं आपल्याला शरीराला लावायचं आहे. यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होते अशी मान्यता आहे. आता प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगळी असते. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने हा भोगीचा दिवस तुम्ही नक्की साजरा करू शकता. आता हे उटणं लावून झाल्यानंतर आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर ते सुद्धा तुम्हाला पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि याच पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी आपण केसांवरून देखील पाणी घ्यायचं आहे. अगदी आपल्या घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. तसेच आपण केसांवरून पाणी देखील घ्यायचं आहे. यामुळे आपल्यामधील नकारात्मकता ही दूर होतेच, पण यासोबतच आपलं आजारपण देखील दूर होतं. यामुळे अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू जरूर टाकाव्यात. आता अंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. आता आपल्याला bhogichibhaji बनवायची आहे. bhogichibhaji बनवताना शक्यतो तुम्ही सकाळीच ही भाजी बनवायची आहे. या भाजीचा आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा असतो. भोगीच्या भाजीला खेंगट देखील म्हणतात. भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चावकत, फ्लावर अशा अनेक भाज्या वापरल्या जातात. तसेच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकर ही बनवली जाते. बाजरीची भाकरी बनवत असताना त्या बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा थोडेसे पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. पीठ मळत असताना थोडेसे तीळ टाकावे किंवा अगदी भाकर थापल्यानंतर वरून तुम्ही तीळ टाकले तरी चालेल. तीळ लावलेली बाजरीची भाकरी या दिवशी बनवायची आहे. त्यामध्ये पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य हा देवांना दाखवायचा आहे. यासोबतच लोणी, पापड, वांग्याची भरीत, चटणी आणि खमंग खिचडी देखील करण्याची परंपरा आहे. खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि bhogichibhaji सुगडमध्ये सुद्धा टाकली जाते. अगोदर सुगड स्वच्छ करून पुसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगडमध्ये ही बाजरीची भाकर आणि bhogichibhaji टाकू शकता.
हा नैवेद्य देवापुढे ठेवायचा आहे. सुगडमध्ये भाजी आणि भाकर ठेवली जाते. हा नैवेद्य रात्रभर तिथेच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य ग्रहण केला जातो. अशी सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. पण आपण जेव्हा बाजरीची भाकरी बनवत असतो, bhogichibhaji बनवत असतो, तेव्हा हा नैवेद्य प्रथम आपल्याला देवांना दाखवायचा आहे. तसेच आपण या भोगीसाठी ज्या भाज्या बनवत असतो त्याचे देखील खूप महत्त्व आहे. वांग हे वातळ असल्याने याचा वापर अनेकदा करू नका असं सांगितलं जातं. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसांमध्ये वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी खाणे आरोग्यदायी ठरत असतं. शेंगदाणे आणि तीळ हे पदार्थ असून यामध्ये शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. अशा पद्धतीने ही bhogichibhaji तयार करण्यात येते. या भाज्या खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राखण्यास मदत देखील मिळत असते. तसेच यासोबत बाजरीची भाकर बनवली जाते. बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि थंडीमध्ये बाजरीची भाकरी खाणे अत्यंत उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक असा बाजरी हा पदार्थ आहे. यामध्ये तीळ मिसळून बाजरीची पीठ भिजवावे आणि त्याची भाकर बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीसह अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण असल्याने शरीराला ऊब मिळून थंडी वाजत नाही. तसेच आपण पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो, याला देखील खूप महत्त्व आहे. जानेवारीमध्ये थंडी खूप पडलेली असते आणि यामुळे संपूर्ण अंग हे उकलून जातं आणि गरम पाण्यामध्ये तीळ टाकले तर त्या तिळाचं तेल जे आहे तर त्या पाण्यामध्ये उतरतं आणि शरीराला लागत असतं. त्यामुळे अंग देखील चोपडं होत असतं असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर सुवासीन स्त्रिया भोगीचा सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडावा टिकून राहावा अशा शुभेच्छा देखील दिल्या जातात. या दिवशी bhogichibhaji झाल्यानंतर नैवेद्य अर्पण करताना आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रथम प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच थोडेसे सफेद तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत. मग 11 किंवा 21 सफेद तीळ तुम्ही घेऊ शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि देवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे.
तसेच देवाला नैवेद्य अर्पण करणे याला देखील भूक चढवणे असं म्हणतात. त्यानुसार आपण कमवलेली कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवांकडे प्रार्थना या दिवशी करावी. नैवेद्य अर्पण केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यामधील जे काही अडचणी अडथळे आहेत तर त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे. मग घरामध्ये पैसा येतो स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही किंवा संतानप्राप्ती होत नाही किंवा घरामध्ये अनेक अडचणी अडथळे येत आहे, तर जे काही आहे तर ते मनापासून आणि श्रद्धेने भगवान विष्णूंना सांगायचं आहे. तसेच या दिवशी आपण विष्णू सहस्रनामाचं पठण देखील करू शकता. यामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख केला गेला आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. या दिवशी आपण जेवढी सेवा करू त्याच्या कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असतं. आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांचं सेवन चुकूनही करायचे नसते. त्यामध्ये आपण मसूर डाळ ही bhogichibhaji बनवत असताना अजिबात घ्यायची नाही. अगदी आपण या दिवशी खिचडी बनवत असतो तर त्यामध्ये विशिष्ट करून आपण डाळींचा समावेश करत असतो, परंतु आपल्याला मसूर डाळ जी आहे तर ती चुकूनही टाकायची नाही. या गोष्टीची काळजी आपल्याला अवश्य घ्यायची आहे. या भोगीच्या दिवशी आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कांदा आणि लसूण हा चुकूनही या भाजीमध्ये वापरायचा नाहीत. हे पदार्थ जे आहेत तर ते तामसिक म्हणून मानले जातात आणि हे पदार्थ कधीही नैवेद्यामध्ये वापरले जात नाही, म्हणून कांदा आणि लसूण हा पूर्णपणे वर्ज्य ठेवायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.